नमस्कार जय जिजाऊ मी डॉक्टर धैर्यवर्धन पुणकर प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रवक्ता वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र मित्रांनो कालपासून मी पत्रकार निखिल वाघडेच्या पोस्ट बघतो आहे हे सातत्याने माननीय बाळासाहेबांबद्दल वंचित बहुजन आघाडी बद्दल काय काय लिहित आहेत ते सगळं वाचल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं आणि मला एक जाणवलं की सध्या विदर्भामध्ये आमच्या विदर्भामध्ये खूप थंडी आहे महाराष्ट्रातच आहे आणि या थंडीमध्ये रस्त्यावरच्या फिरणाऱ्या कुत्र्यांना फार कंड येतो आणि ते सोयरासारखे वागतात बेभान होऊन वागतात तसंच मला देखील वाघळेकडे पाहून वाटतंय आहे सातत्याने पाकिटं घेऊन कोणाची तरी पाय साठवून कोणाच्या तरी सांगण्याहून हेतू बाळासाहेबांच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी विरुद्ध यांनी आघाडी उभी केली आहे हे यांचं आजचं नाही आहे महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वच वारकरी संप्रदायातले संत महात्मे यांनी जेव्हा जेव्हा प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध बंड उभं के केलं विद्रोह केला स्वतःचा एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा व्यवस्थेतल्या या ब्राह्मणग्रस्त कुत्र्यांनी तेव्हाही टीका केली तेव्हाही हल्ले चढवले आणि आज तीच पिळावळ पुण्या महाराष्ट्रामध्ये निखिल वाघळेच्या रूपाने आपल्या समोर आलेली आहे निखिल वाघळेनी आजपर्यंत शरद पवार पृथ्वीराज चव्हाण नरेंद्र मोदी अशोक चव्हाण यांच्यावर कधी टीका केली नाही किंवा असं विचारलं की तुम्ही ज्या हेलिकॉप्टरमधून फिरता त्याचं भाडं कोण भरतं हो। हे जे शानं शौकत आहे की येते कुठून तिथे तरी बोलायची हिंमत झाली नाही पण जिथे बाळासाहेब आज महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं राजकारण असेल मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल या दोन्ही प्रश्नांवर त्यांचं आरक्षणाचं ताट वेगळं मराठ्यांचं आरक्षणाचं ताट वेगळं आणि मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरंजाम मराठ्यांना धडा शिकवण्यासाठी गरीब वंचित मराठ्यांनी जरांगी पाटल्यासारख्या नेतृत्वासोबत राहावं अशी सर्वसमावेशक भूमिका घेणारे बाळासाहेब हे निखिल वाघळेला कधीच पचणार नाहीत किंबहुना त्यांच्या मालकांना ते पचणार नाहीत हे राजकारण जुनं आहे निखिल वाघळेनी कायम वंचितांच्या विरुद्ध राजकारण जे सुरू केलं आहे त्याला एक इतिहास आहे हे जे ब्राह्मणवादी पत्रकार असतात किंवा स्वतःला घोषित करतात त्या पद्धतीने हे ब्राह्मणवादी जे पत्रकार आहेत किंवा अशा प्रवृत्तीची जे लोक आहेत हे कायम देशामध्ये दे काँग्रेस आणि भाजप यांच्याच व्यवस्थेला प्रोत्साहन देतात कोणीतरी एक तिसरा पर्याय तयार केला स्वतःचं स्वतंत्र आणि स्वाभिमानाचं राजकारणाला सुरुवात केली की यांच्या मेंदूला मुंग्या येतात त्यांच्या छातीवर साप लोटतात त्यांना असं वाटतं की तसं काय आंबेडकरी राजकारण शाहू फुले आंबेडकरी राजकारण स्वतःच्या पायावर स्वतंत्रपणे उभं राहते आहे हे यांना पसण शक्य नाही आहे त्यामुळे जे जे यांच्या विचारसरणीत बसत नाही त्यांना कायम बी टी म्हणून जाहीर करायचं आणि त्यांना हिणवत राहायचं हा जुना धंदा आहे मित्रांनो बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीने अतिशय कष्टाने आजचं हे आपलं स्वतंत्र राजकारण उभं केलेलं आहे हे स्वाभिमानाचं राजकारण आहे आपण प्रस्थापितांना सरंजाम लोकांना भीक घालत नाही आपण मागतोय की मोदीला हरवायचं आहे आर एस एस हरवायचं आहे तर सर्व समविचारी पक्षांनी एकत्र यायला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण बाहेर पडतोय परंतु आता आपण जे राजकारण उभं केलं त्या राजकारणाला डाग लावण्याचं काम निखिल वागळे सारख्या पाकीड बहात्तर पत्रकारांनी सुरू केलेला आहे याच्या मागे जे जे सरंजाम आहे त्या सरंजामचा बुरखा आपण कधी कधीतरी फाडणार आहोत आणि तो दिवस लवकर येणार आहे या लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे आपण कोणाची निंदे नाही आहोत आणि निखिल वागळेनी हे जे काही प्रकार सुरू केलेले आहे मला असं वाटतंय की आता शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या सर्व लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे की हे असे जे लोक आहेत जेव्हा जेव्हा सत्तेचा घास आपल्या हातातोंडाशी येतो तेव्हा आपल्याकडून भिसकावून घ्यायचं हा जुना इतिहास आहे आणि याच इतिहासाला अनुसरून वागळे वागतो आहे वागळे हा जो भुंकतो आहे याचं भुंकणं जर बंद करायचं असेल तर लक्षात घ्या की याच्या आधी देखील या वाघेने असेच प्रकार तयार केले नाही आपल्याला सावध राहायला पाहिजे आणि निखिल वाघडे सारख्या पत्रकाराचे सोशल मीडियाचे हँडल्स याचं फेसबुक पेज याचं ट्विटर हँडल याच्या सगळ्या समाज माध्यमांवर आपण बहिष्कार टाकला पाहिजे